नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अमृता आणि आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आम्ही दररोज रेग्युलर रुटीन शेअर करत असतो आणि घरामध्ये ज्या गोष्टी घडतात त्याच्याविषयीच ब्लॉग बनव बनवत आहे. जर आमचे हे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज अशाच एका तर गावाकडून काही सामान आलं होतं, ते आता व्यवस्थित लावून देते मी. गावाकडून ऊस आले होते, चिक्कू आले होते, तांदूळ, लिंबू ह्या सगळ्या गोष्टी आल्या होत्या आणि आता त्या मला व्यवस्थित लावून द्यायच्या आहेत. ऊस होते ते मी पाण्याने सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यावरती एक नैसर्गिक काळा काळा थर किंवा पावडरसारखा थर आलेला असतो, तो मी पाण्याने धुवून घेतला. कारण ऊसाचा रस जेव्हा का आपण काढतो तेव्हा ती पावडर त्या ऊसाच्या रसामध्ये जाते आणि ऊसाचा रस काळपट दिसतो, म्हणून मी ते स्वच्छ आधी पाण्याने धुवून घेतले. आमच्या घरामध्ये ऊसाचा रस कोणाला प्यायला आवडत नाही, त्या ऊसाचा रस काढून मग रसच प्यायला आवडतो. घरामध्ये कोणाला सुट्टी नव्हती, त्यामुळं मला हा ऊस फक्त धुवून पॅक करून ठेवायचा होता. जेव्हा सुट्टी असेल तेव्हा त्याचा रस काढून आणायचा होता, तोपर्यंत तो मी ऊस साफ करून तसाच ठेवून दिला.
चलो.
इकडे साडी किती आहे साडी?
हा.
चाळणी आण आणि लेमन सगळे शोधून आण. ओके, लेमन सगळे शोधून आण.
मम्मी दे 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 मम्मी दे मम्मी दे दे मला दे.
हं? काय द्यायचं तुला?
ते खायचं मम्मी, ते खायचं.
नाही, हा धर, हा तुला ठेवून ये, आपल्याला नंतर खायचं का? तो नको खाऊ, कच्चा आहे बाळा, नको.
मला.
मम्मी दे, मम्मी दे, दे, मम्मी दे.
हा द्यायचं द्यायचं थांब. चिक्कू आणलेस का?
हा
चिक्कू आणले तू?
दिलं नाही.
चिक्कू घेऊन ये ना. दुसरा कॅमेरा समोर नको येऊ, इकडे इकडे ह्यासाठी.
Yummy yummy.
Yummy.
मी खातो. हे जे नाही.
सीड्स असतील ना त्याच्यामध्ये, सीड्स असतील, सीड्स
ते
सीड्स असतात.
खातो.
हो, सीड्स असतात, ते स्टमक मध्ये जातील. बघून खा, बघून खायचं. अजून लेमन दिसते का कुठे?
नाही.
नाहीये. ते लीड दे मला, ते लीड they. Thank you. Side पे हो, साइड हो.
इथे बोलले, इथे बोलले, इथे बोलले, इथे बोलले.
बोल. हम्म तांदूळ आहे मग असं चाळायचं आता. ये.
नाही, चला.
हम्म
इथे बघू.
नाही टाकायचं.
हं? मम्मी कुठे?
हम्म. सरक. कुठे गेलं बघ बरं आता सापडतंय का?
नाहीये. मम्मी नाहीये. मम्मी डबल डॉट डबल. मम्मी तांदूळ.
तांदूळ. राईस बनवते की नाही आपण ह्याचा?
इथे बोलतो. इथे जायचे, इथे जायचे. बस. मम्मी हे काय आहे?
हम्म. राईस.
राई.
राईस.
हे बोल. मम्मी मला बोलले. मम्मी इथे काय बोलले?
त्याच्यात राईस आहे बाळा. नाही नाही, हे नाही, ह्याच्यात नाही.
बोललो.
दे दे दे. हे असं घ्यायचं आणि असं काढायचं.
अंकल
तर अशा प्रकारे मी गावाकडून आणलेले सामान व्यवस्थित स्वच्छ साफ करून जागेवर लावलं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.